नमस्कार, मी लतिका. आज आपण अंड्यापासून मस्त अशी रेसिपी बनवूया. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया. तर ही 3 अंडी मी फोडणार आहे. 3 अंडी फोडून घेतलेली आहेत, तर चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी फेटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडासा गरम मसाला पावडर, एकदम सगळं थोडं थोडं टाकलेलं आहे. थोडीशी एकदम मिरची पावडर, थोडीशी हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं आहे. थोडे थोडे असे मिरची पावडरच्या गाठी झालेल्या आहेत बघा, त्या पण अशा जेवढा होता होईल एवढ्या फोडून घ्यायच्या. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल पहिले टाकून घेऊया आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, असं पसरून घ्यायचं सगळीकडं. त्याच्यामध्ये हे आपण अंडे जे आपण फेटून घेतले ते टाकून, जर जास्त जरी टाकली तरी पण चालू शकते. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, थोड्या थोड्या वेळानं असं हलवून ह्याच्या भगऱ्या टाईप करायचे, पण जास्त बारीक करायचं नाही, असं मोठं मोठंच करायचं. अशा पद्धतीत बघा करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. असे मोठे मोठेच तुकडे झाले पाहिजे ते. जास्त अंड्याचं जरी केलं तुम्ही तरी पण चालू शकते. हे 3च अंड्याचं तुम्हाला दाखवणार आहे. हे आता 1 मिनिटभर फक्त मी परतून घेते आणि हे लगेच आपण काढून पण घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलं होतं. मोठे मोठे असे तुकडे आहेत बघा हे. आता हे मी काढून घेते, कच्चं नाही राहिलं पाहिजे, असं परतून घ्यायचं. काढून घेतलेलं आहे बघा सगळं. त्यामध्ये आपण थोडंसं पहिलं तेल टाकून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे बघा, त्यामध्ये आता मी 2 ते 2.5 चमचे बटर टाकणार आहे. तेल टाकलं की नाही की मग बटर काय होतं आपला करपत नाही. आता लगेच मग काय होतं, काळा होतो. त्याच्यामध्ये मीडियम आकाराचे 2 कांदे बघा असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. ह्याला थोडंसं कांदा जास्त जरी घातला तरी तुम्ही चालू शकता. गॅस मीडियम आहे, कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची मी उभी चिरून मग तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा आलं आणि लसूण असं मी कुटून घेतलेला आहे. 3-4 पाकळ्या फक्त लसणाच्या आहेत आणि एकदम थोडासा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. एक मीडियम आकाराचं टोमॅटो, ते पण असं मोठं मोठंच मी असं कापून घेतलेलं आहे. ह्याला काय करते, पहिले 1 मिनिटभर परतून घेते चांगलं, फक्त 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. एक शिमला मिरच आणि थोडासा कोबी घेतलेला आहे. शिमला मिरची पण काय केलेलं आहे माहिती का, थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं बारीक किसून असं गाजर पण टाकू शकता बघा, थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, जास्त टाकायचं नाही आपण, कारण पोळीला पण मीठ वापरलं होतं त्यामुळे थोडंसंच टाकायचं. थोडीशी हळद टाकायची. 1 मिनिटभर फक्त मीडियम गॅसवर मी आता परतून घेणार आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा गेला पाहिजे शिमला मिरच्या आणि कोबीचा. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर, म्हणजे मोठ्या बर्नेलचा गॅस आहे, चांगलं परतून घ्यायचं जेवढं होता होईल एवढं. आता ही जे आपण अंड्याचा भगरा जे केला होता ना तो सगळा काढून घ्यायचा.
मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस बारीक करणार आहे एकदम. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मिरची पावडर. आपण पोळीमध्ये पण मिरची पावडर टाकली होती, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली. तिखट कमीच आहे, कलरवाली जास्त आहे. 1 चमचा गरम मसाला पावडर, कोणता पण टाकू शकता, जसा मॅगी मसाला टाकला चालेल, तुम्ही पावभाजी मसाला, किचन किंग मसाला, घरगुती गरम मसाला बनवलेला पण तुम्ही टाकू शकता. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. आणि जी वरून आपण टाकली होती ना मिरची, हिरवी मिरची, त्याच्या जागी जर तुम्ही हे पण टाकलं तर चालेल बरं का, चिली फ्लेक्स, आता शेजवान चटणी असं जरी टाकलं तरी पण चालू शकतं, खूप छान लागेल तसं. गॅस बारीक केलेला आहे, मिनिटभर फक्त मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे बारीक गॅसवर. आता तुम्ही हे खाताना कसं खायचं माहिती आहे का, पावावर बी खाऊ शकता, फुलक्यावर, चपातीवर खाऊ शकता. पण प्लेटमध्ये जेव्हा आपण हे काढून घेणार ना तेव्हा त्याच्यावर थोडंसं चीज जरी तुम्ही वरनं खिसून टाकलं तरी चालेल. खूप चविष्ट असं होतं, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.